पाथडी शहरातील वामनभाऊ नगर परिसरातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे ओपन स्पेसवर पसरलेली घाण बंद पडलेले लाईट्स आणि नियमबाह्य या याविरोधात स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त करत बीक मांगो आंदोलन उभारलं या आंदोलनादरम्यान घडलेला धक्कादायक प्रकार म्हणजे युवा कार्यकर्ते रोहित पुंड यांनी नगर परिषदेच्या आवारात अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला या घटनेनं नगर परिषदेच्या यंत्रणेमध्ये खळबळ उडाली वामनभाऊ नगरमधील पायाभूत सुविधांचा पूर्णतः अभाव आणि अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या प्रशासनाच्या दिरंगाईमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत रस्त्यांवर मोठे खड्डे वाहतुकीला अडथळा निर्माण करणारे अर्धवट रस्ते पावसाच्या पाण्यामुळे साचलेली घाण आणि बेकायदा पेविंग ब्लॉक बसवण्याच्या प्रकारांमुळे रहिवाशांचे हाल होत आहेत या पार्श्वभूमीवर रहिवासी आणि युवकांनी वामनभाऊ नगर इथून नगरपरिषद कार्यालयापर्यंत मोर्चा काढला मोर्चात आंदोलकांनी भिकाऱ्यांचे पोशाख परिधान करून शहरातील विविध ठिकाणी भीक मागत जनतेला मूलभूत सुविधा मिळवायच्या असतील तर आता भीक मागावी भी लागते असा टोला प्रशासनाला लगावला जमा झालेली रक्कम नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी वापरण्याची मागणी करून ती नगरपरिषद प्रशासनाला सुपूर्द करण्यात आली नगरपरिषद कार्यालयात नगर पोहोचल्यानंतर अचानक रोहित पुंडे यांनी अंगावर पेट्रोल ओतून आत्मदनाचा प्रयत्न केला मात्र सहकाऱ्यांनी तात्काळ हस्तक्षेप करून त्यांना वाचवला अंगावर पेट्रोल पडल्यामुळे त्यांच्या डोळ्याला आणि शरीराला इजा झाली असून त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आला या घटनेनंतर प्रशासनाची यंत्रणा घटनास्थळी धावली आंदोलनाचं नेतृत्व माजी नगरसेवक बंडू पाटील बोरुडे आणि रोहित पुंडे यांनी केलं यावेळी योगेश रासने देवा पवार अतिश निराळी विवेक देशमुख सागर इधाटे शेखर सोंटके संतोष पुंड सोमनाथ माने सोमनाथ बोरुडे डॉक्टर प्रमोद पुंड शौकत शेख सनी पगारे सनी भोसले सागर पाटील अमोल मदनी भैया सोंटके यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते आंदोलनाच्या दरम्यान सर्व आंदोलनकर्त्यांनी नगर परिषदेच्या कामकाजावर तीव्र शब्दामध्ये टीका करत संताप व्यक्त केला नगरपालिकेचं अस्तित्व आहे का नाही असं सामान्य नागरिकाला वाटतंय कारण की एकीकडं खूप कोट्यवधी रुपयाचे विकास चालू आहे असं सत्ताधाऱ्याकडून डिंडोरा पिटवला जातोय परंतु जे पाथर्डी शहरातले जे मूलभूत प्रश्न आहेत नागरिकांचे त्या प्रश्नाकडं अतिशय जाणीवपूर्वक कानाडोळा या प्रशासनाकडून केल्या जात आहे आणि त्याची प्र परिणिती म्हणून आज दर आठ दिवसाला पाथर्डी नगरपालिकेवर एक मोर्चा महिलांचा आसन युवकांचा आसन ज्येष्ठ नागरिकांचा असेल येऊ राहिला ह्याची गांभीर्याने दखल ह्या पाथर्डी नगरपालिकेच्या शिवसाहेबांनी घेतली पाहिजे कारण की गेले चार वर्षापासून ते इथं प्रशासक आहेत आज पाथर्डी शहरातल्या सर्वसामान्याची प्रतिक्रिया नगरपालिकेविषयी फार वाईट आहे की ह्या पाथर्डी शहरात पट्यवधीचे जे कामं चालले आहेत हे कुठलेही कामं नागरिकांच्या सुईसुविधासाठी नसून हे फक्त ठेकेदारांचे आणि वरच्या आखांचे पोट भरण्यासाठी हे सगळे कामं चाललेले आहेत असा नागरिकांचा पूर्ण ठाम विश्वास झालेला आहे कारण की जी दोन दोनशे चव्वेचाळीस पंचेचाळीस कोटीची योजना आहे त्या योजनेचा ह्या पाथर्डी शहराला एक काढीचाही लाभ होणार नाही आहे ही नागरिकांचा पूर्ण विश्वास झालेला आहे आणि जे काम विकास कामं हे शिवसाहेबांनी यांचं सगळे प्रशासन सांगतंय ते नागरिकांच्या सुविधाचं नाही आज पातळी शहरामध्ये सुलभ शौचालयाची सोय नाही आहे व्यापारपेठेमध्ये आणि या पूर्ण शहराच्या मध्यभागी मुतारीची व्यवस्था नाही आहे आज उपनगरामध्ये अनेक अनेक रस्त्यांमध्ये सगळा चिखल झालेला आहे आणि दल त्या दलदलीमधून लोकांना या जावा यावं लागतं आणि अतिशय उद्विग्न भावना या ठिकाणी सगळ्या नागरिकांची झालेली आहे म्हणजे आज आज हे युवक अतिशय आक्रमक पद्धतीने या ठिकाणी आले आणि त्यांनी पोडतिडकीने या ठिकाणी सगळे प्रश्न मांडले प्रभाग क्रमांक का एकमधील काही प्रलंबित मागण्या जे रस्त्याचे काही बेकायदा रस्ते येतं जे घर गर, घराच्याही वर रस्ते गेलेत त्या रस्त्यामुळं घरात पाणी जातं दुसरी गोष्ट का प्रभागात काही ठिकाणी चेंबर फुटलेले येतं रस्त्याचे वर काही चेंबर येतं काही खाली चेंबर येतं पूर्ण खड्डे झालेत पाणी साचतं आहे लाईटीचे प्रश्न आहेत का ज्या रस्त्यावरच्या लाईट येतात त्या लाईटही बंद आहेत त्या अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून काही प्रलंबित हे प्रश्न पालिकेकडं सेवांकडे अधिकाऱ्यांकडे मागणी केल्या असता कोणतीही त्याच्यावर दखल घेतली तर की त्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जो रस्त्याला परवानगी दिलेली आहे रस्ते इंजिनिअरने तिथे येऊन पाहणं महत्त्वाचं आहे त्यांनी तिथे येऊन रस्ता पाहिल्यानंतर पुढील परमिशन त्यांना बंधनकारक आहे पण ज्यावेळेस रस्ता अनाधिकृत रस्त्याच्या वर ब्लॉक गेलेले आहेत त्याला इंजिनिअरने परमिशन दिली कशी ही आमची महत्त्वाची मागणी आहे आमचं मत यात एकच विनंती आहे शिवांना मुख्याधिकाऱ्यांना का जो इंजिनिअर आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करावा ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा ही आमची मत आणि अन्यथा जे काही तुम्ही आम्हाला पत्रात काही मुद्दे कळवलेले आहेत त्याप्रमाणे जर आमचे मागण्या पूर्ण झाल्या नाही याच्यापेक्षा तीव्र प्र प्रतीचं आंदोलन आम्ही सर्व सहकारी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट यापुढे आंदोलन करेल यस्त मिडीयासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर पाथर्डी